नमस्कार, मी मृणाल काणे. अ, मला खूप काही असं सांगायचं आहे असं नाही आहे, पण अ, पूर्वीच्या ज्या कहाण्या होत्या किंवा पूर्वीच्या ज्या गोष्टी होत्या त्या थोडंसं मी आत्ताच्या काळाशी रिलेट करते. म्हणजे आपण बरेच वेळा बघतो की जंगलं तोडली जातात किंवा चंगळवाद जास्त फोफावलाय असं म्हटलं जातं. तर त्याच्याच बरोबर म्हणजे ॲज अ स्टोरी टेलर किंवा कथाकथक म्हणून मला असं वाटतं की आपण निगेटिव्ह गोष्टी खूपच ऐकतो किंवा ऐंशी टक्के निगेटिव्ह गोष्टी लोकांपुढे मांडल्या जातात आणि वीस टक्केच खरं काय ते सांगितलं जातं. तर ॲज अ कथाकथक म्हणून माझा असा रोल मला आवडेल की मी ऐंशी टक्के खरं काय आहे किंवा चांगलं काय आहे हे लोकांपर्यंत पोचवीन, उरलेलं वीस टक्के तर लोकांना वाईट कुठूनही कळेल. तर म्हणजे आपण बघतो की शेतकरी आंदोलनं करतात की ते टमाटू, कांदे त्यांनी स्वतः कष्ट करून पिकवलेलं पीक ते रस्त्यावर फेकतात आंदोलनाच्या ह्यानी, किंवा दूध रस्त्यावर ओततात की जे त्यांनी प्रेमाने वाढवलेल्या गाई म्हशींचं दूध असतं. तर आता आपण कसं बघतो की म्हणजे हे मला त्या हे प्रसंग बघितल्यावर मला खुलभर दुधाची ती कहाणी आठवली की सगळ्यांना सगळं देऊन ती म्हातारी आजी एवढंसं दूध घालते. तर तसंच या शेतकऱ्यांना मला खूप असं सांगावंसं वाटतं की तुम्ही हे जे रस्त्यावर फेकायचंय, एक एखादा टमाटो रस्त्यावर फेकणं ठीक आहे प्रतिकात्मक म्हणून, पण बाकीचे जे रस्त्यावर फेकणार ते आपल्या देशामध्ये इतके गरीब लोक आहेत, तुम्ही त्यांना निस्वार्थीपणे फुकट खायला द्या, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळून कदाचित तुमच्या पिकंही चांगली येतील आणि कुठले तुमचे प्रॉब्लेमही राहणार नाहीत. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी जशी एकाकडून दुसऱ्याकडे जाते तसं हे होईल असं मला खूप वाटतं. तसंच माझ्याकडे म्हणजे आठवी ते बारावी संस्कृतचे क्लास घेत असल्यामुळे त्या वयोगटातली मुलं असतात, तर त्यांना असं हां काय केलं, हे घेतलं, एकाचा वाढदिवस त्यांनी पाचशे रुपयात साजरा केला, मी हजार रुपयात साजरा केला, मी हे दिलं, मी या हॉटेलमध्ये पार्टी दिली, असं खूप ऐकतो. पण हा जो आहे त्याच याच्याबद्दल माझ्याकडे म्हणजे मी असं सांगते की नाही, मी माझ्या मुलांचा वाढदिवस कसा साजरा करते, त्यांच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवतेच, पण त्याचबरोबर एखाद्या संस्थेला दान देणं किंवा एखाद्या वृद्धाश्रमात किंवा एखाद्या देवस्थानला काहीतरी दान देऊन आजचं अन्नदान माझ्यातर्फे या मुलाच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही स्वतःसाठी खर्च करताय त्याच वेळेला एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण त्याचाच थोडासा हिस्सा जर दुसऱ्यांना दिला तर दोन्ही वे पॉझिटिव्ह एनर्जी, म्हणजे काहीही करून आपल्याला काय करायचंय तर या जगामध्ये पॉझिटिव्हिटी वाढवायची आहे. मग ती पॉझिटिव्हिटी फक्त आपण वाढवून होणार नाही, तर अशा छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून किंवा काहीतरी लोकांना म्हणजे शिकवणीतून सांगता आलं पाहिजे. आणि माणुसकी हा जो मोठा धर्म.
आहे. म्हणजे अनेक धर्म आहेत ते माणसांनी निर्माण केलेले आहेत, पण जो माणुसकी हा धर्म आहे की जो सगळ्यांना लागू पडतो, तर त्या माणुसकी धर्माची शिकवण अगदी प्रत्येकापर्यंत पोचवण्यासाठी मी या स्टोरी टेलर किंवा स्टोरी टेलिंगचा उपयोग करू इच्छिते. Thank you very much. एवढंच सांगायचं.